नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. अशातच आता ही मालिका बंद होणार अशी चर्चा सध्या सुरू झाली आहे. या मालिकेत नवनवीन खुलासे उलगडताना आपल्याला दिसत आहेत. तसेच स्टार प्रवाह वाहिनीने येत्या काळात नवनवीन मालिकांच्या घोषणा देखील केल्या आहेत. त्यामुळे ही मालिका आता संपणार का, ही मालिका आता अंतिम टप्प्यावर आली आहे का, असे नवनवीन प्रश्न प्रेक्षकांना पडत आहेत. याच सर्व चर्चांवर जुई गडकरीने एक खुलासा केला आहे. जुई गडकरी म्हणाली, अजिबात नाही, खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका. ठरलं तर मग ही मालिका संपण्याच्या मार्गावर अजिबात नाहीये. या उलट नवनवीन एपिसोड घेऊन येण्यासाठी आम्ही खूप तयारी करत आहोत. तुम्ही मालिकेला एवढं भरभरून प्रेम देत आहात त्याबद्दल मनापासून आभार. दिवसेंदिवस टी आर पीची आकडेवारी वाढत पाहून तुमचं प्रेम याच्यामधून आम्हाला दिसत आहे. असाच आमच्यावर विश्वास ठेवा, असं अभिनेत्री जुई गडकरी हिने खुलासा केला आहे. एकंदरीतच ठरलं तर मग ही मालिका बंद होणार नाही असा खुलासा जुईने केला आहे. त्यामुळेच प्रेक्षकांना नक्कीच आनंद होणार आहे.